अरे बाल्या, काय करतो तू?
काय नाही, चाललोय शाळेत आबा.
आज रविवारचं शाळेत आहे काय?
अहो मला अभ्यास बिभ्यास पडलाय, अभ्यास बिभ्यास करावा लागतो, रविवारची शाळा नसली तरी.
आणि ती मळ्यातली कामं कोणी बघायची? मला जायचंय बाहेर.
नाही, मी सकाळी जाऊन आलोय आता, परत कशाला डबल डबल.
अरे ते आपण गडी लावले तिथं, ऊस लावी ते जा, त्याला पाणी सोडावं लागल.
पण मी आता सकाळी चाललोय ना आबा जाऊन.
मग आता पण जा, ती राहू दे बाकीचं काम तुझं.
म- मला अभ्यास करायचा आहे, शाळेचं सगळं पडलंय.
एवढा पडला अभ्यास करणारा आणि मला सांगायला लागला. मी सांगतोय ते काम कर, बाकीचं लय बोलू नको.
मला अभ्यास मला अभ्यास पडलाय, ते अभ्यास आणि ती सगळं करा करायचंय.
अभ्यास उद्या कर, ती पहिलं मळ्यात जाऊन ये, मला महत्वाचं काम आहे, जायचंय बाहेर.
अहो आबा मला अभ्यास करू द्या थोडासा. अभ्यास म अभ्यास महत्वाचा आहे का ती शेती महत्वाची आहे?
तुला काय सांगतोय कळत आहे का? तुझा अभ्यास राहू दे आजच्या दिवस, इकडे जातो.
आबा जातो मी आता, काय रोजच ये बरं जातो. बरं आता आहे का दोन हजार रुपये द्या मला, ते फी द्यायची शाळेची मला.
अरे आज रविवारची कोणची तुझी फी भरणार, कुठं भरायची तुला नेमकी?
अहो त्या दिवशी त्या पक्क्याकडून घेतलेले उसने पैसे मी त्याला दोन हजार रुपये द्यावा लागेल, लोकांचं देणं आहे मला. दोन हजार रुपये द्या, मी जातो लगेच रानात.
नक्की जाशील ना?
हा नक्की जाईन.
बर देतो. काय तू बर धर, हे सगळंच आहे तर दोन हजार.
बर बर आबा ठीक आहे, जातो.
हा जर जा लवकर, मी चलतो.
हा हा जातो. यायला बरं झालं म्हातारं गांडावलं, जोवर जमतंय तोवर गांडावतो. बरं झालं दोन हजारापेक्षा जास्त पैसे आहेत. जातो रानात, एन्जॉय करतो आता.
तू कालचा अभ्यास केला का ग?
नाही अगं, मी ह्याचा अभ्यास करते. मला माहिती, तू केला का?
मग मी केला की. मग अभ्यास नाही केला मग कॉलेजला कशाला जायचंय?
हा ना, मला तर टेन्शन येते, तो मास्तर नाही काय बोलावा.
हो गो, उभं केलं तर काय करायचं ग?
काय नाही बघता येईन, जाऊ दे. एवढं काय.
चल होईन ते बघून घेऊ, एवढं काय तेव्हा, जसं होईन तसं होईन.
हा.
काय बाल्या, काय खर्च बिर्चाचं काय नियोजन आहे का नाही?
अरे बा सकाळीच म्हातारं गांडावलं मी दोन अडीच हजार रुपयाला.
काय तू एवढ्यात खर्च करत नाही, काय नाही काय नाही. हा, अरे काय लाल्या लाल्या लावलंय?
करू केला का खर्च लाल्या?
हा, माझं बा आई बापांना नावाला का लाला साहेब ठेवलंय.
अरे अरे तसं नाही लाल्या. अरे लाल्या लाल्या पुढं गवळणी चालल्यात वाटतंय.
अ, कुठे? चल बरं.
चल चल, रोजच हे खर्चाचं आहे, चल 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 बघू तरी काय आहे नेमकं.
चल ना.
फॉर्म भरायचा होता, भरला का ग?
कोणता ग?
तो नाही का ऍडमिशन.
कसलं तो?
कुठं चाललात गवळणींनो? चला मी पण चाललोय मथुरेला, सोडवतो तुम्हाला.
ए डुचक्या, स्वतःला काय कृष्ण काना समजतो? आरशात जाऊन तोंड बघ पहिलं.
बाल्याला का ती तुला डुचक्या म्हणली.
अरे ग पहिलं आल्या तुझं तर काही असं. अरे मी कृष्ण नाही आणि कान्हा नाहीये, मी बाल्या आहे. मला बाल्याबाय म्हणतात सगळेजण. अरे तुम्ही ज्या कॉलेजला चाललाय त्याच कॉलेजला आहे मी. चला तुम्हाला सोडतो मी जाता जाता.
देवाने हातपाय दिले चांगले, आम्ही जाऊ शकतो.
बाल्या बाल्या चल, मागून गाडी आली कुठून.
बरं जाऊ दे, तुम्हाला भेटतो ना ती.
हे चल ग.
हा, निघ निघ.
बावळट कुठला, काही पण बोलतोय बघ की, लाजच नाही.
अजिबात सोडूनच दिल्या अगं, मला तर लय राग येतोय असल्यांचा.
तुझ्या बापाला सांगायला पाहिजे मी जाऊन.
मग काय असलं टुकारपणा करून काय भेटतं ग?
काय चाललंय रामभाऊ? काय बर
काय नाही, रानात गेलतो, रानातून आलोय, पण काय पोरींच चाललंय राव, लय लफडा चाललाय राव रानात.
का बर काय बोलताय?
हा पाहिलं मी येतानी, हो येता येता पाहिलं मी.
येता येता पाहिलं काय? बर,
आबाचं पोरग तिकडे रा पोरीला त्रास देतोय राव रानात.
अरे काय म्हणतोय,
हा हाय तीच बोलतोय मी.
काय म्हणणं आहे तुझं नेमकं मग?
अहो ते मोठ्याचं लेकरू आहे, कोणी बोलायचं कोणी सांगायचं, चला बघू आपण.
अहो मी नाही, आबाचं माझं चांगलं आहे, मी सांगतो आबाला समजून, बोलतो मी आबांशी नेमकं काय आहे काय नाही. मी जर मुलगा नाही पाहिला आणखी, पण माझ्या कानावर आलतं म्हणून मी तुम्हाला बोललो. बरं चला, नका टेन्शन घेऊ, मी बोलतो त्यांच्याशी. तर मला बी शेतात जायचंय, बघू बोलतो मी त्यांच्यासोबत.
बर बर बर.
लई कामाचं लोड, काय सांगायचे आता आहे ना. पूजा, काय चाललं बाई तुझं?
का हो आबा, कुठे गेलते तुम्ही?
रानात गेलो होतो ना, कुठं जायचं तुझं?
मी कवाची येऊन बसली, मला दिसत नाही.
आता रानात काम करावं लागत येत ना ग.
हा का, जेवण करून गेलते का?
हो,
हो ना,
एक तर गडी भेटत नाही तर
खबर गडी लावून हे करता.
कवर करीचा. अगं बाई, आता तुझं लग्न होस तर करावंच लागेल ना.
काय हो आबा, लगेच लग्नाचं काढलं, अजून शाळा शिकायची मला.
अगं हो, शाळा तू शिकणार आहेस मान्य, पण आता मग शाळेला पैसे नाही लागत,
लागते, पण लग्नाचं कशाला काढलं मग?
करावंच लागेल ना बाळ. हं? चल, जेवले का तू?
हा मी जेवले, देऊ का तुम्हाला?
हो, वाढ मला, चल.
राम राम सरपंच, काय चाललंय, काय करताय?
राम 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 राम. काय नाही म्हणलं गुरांना थोडं खायला पाणी करावा.
असं असं असं. आणि पोरं बिरं नाही करीत होय, तुम्हाला स्वतःला करावं लाग
आहे आलतो लवकर, म्हणलं चला, काय हाताला लागतंय का?
नाही तरी काय अलीकडं तसं आमचं तसलंच आहे पोरग.
का बरं?
दहा बारा सांगायचं तेव्हा एखाद्या वेळेस जातंय मळ्यात, ती काय ऐकत होय पोरं आता.
अहो लग्न उरकून टाका की मग, तर रांकीला लागत असत.
आता लग्न उरकून टाकायचं म्हणजे काय पोर खेळ वाटला होय सरपंच तुम्हाला?
काय आता तुम्ही एवढे मोठ्या घरचे
अहो, त्याला मुलगी नको काय एखादी, मस्त करूशी वाटते.
आहे, पण आता बघायची एखादी.
मग बघा तरी तुम्ही तरी बघा एखादी राव, तुम्ही सरपंच आहेत गावचे.
आता बघाया काय नाही, पण आता काय झालंय आबा, तुम्ही एवढे मोठ्या घरचे.
अहो नुसते मोठे असून तरी सुद्धा कोणी देत नाही.
हा
सोपं आहे का एवढं आजकाल?
ठीक आहे, बघू का मग मुलगी?
बघा ना मग तर लय चांगलं झालं.
ठीक आहे, बघतो मी, तुम्हाला निरोप देईल मी, नाही का?
हा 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 बघा तुमच्या याने बघा ओळखीने कुठं असली तर.
चालन चालन, बघतो.
आणि तसं काय नाही, पार गरीबातली गरीब असली तरी चालेल, आपण करून घेऊ ना सगळं, आपल्याला काय कमी आहे.
बर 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 बर, चालन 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 चालन.
हा तेवढं फक्त लक्षात राहू द्या, म्हणजे पोरग बी सुधरण जरा.
हो या या आबा.
येऊ का मग मी?
कांदा लय भारी लावलाय ना.
ए, अरे कुठे दौरा?
अय अय त्या दिवशी कॉलेजात जाताना माग आला, आता म्हटलं रानातून फिरून यावं, आता पण माग आला.
बाल्या, पोरगी लय तापड दिसते बरं का.
हा बोल. अरे येडे, मला तर असल्याच तापट पोरी आवडतात.
होय.
हा.
अय अय तोंड सांभाळून बोल, परत सांगितलं नाही म्हणशील.
पूजा, हे तुझ्या प्रेमाविमात पडलं का काय ग?
ए बाया बावट झाली काय? असली काम करूस तर बापाला सांग लग्न करन, तिकडं बायको बरं काय करायची ती करत बस.
अरे लग्न करायचं असतं तर तुझ्यासाठीच आलोय ना, तुझ्या मागं फिरायला त्यासाठी.
लाल्या त्या मित्राला काय सांगून ठेव ना, आधी लागायचं नाही.
ए गपला का तू?
पायात काय दिसतंय ना?
अरे लाल्या, असलीच पोरगी आपल्याला पण आवडती.
हा का?
हा.
मार खायचं अंग नाही आपलं, चल पटकुनी पळ.
और
काय पोर आहेत ग ही? हे असल्या पोरांना असंच करावं लागत. घरी का नाही सांगत तू? ही बाई घरी सांगितलं माझी शाळा व्हायची बंद, कुठं घरी सांगती?
किती खायला टाका असेल या जातीला आहे ना कमीच.
काय गाणं भाऊ, काय चाललंय?
काय सरपंच लय लांब?
हा चला म्हणलं जाता जाता जावं गाठ घेऊन, दिसले तुम्ही रोडच्या कडेला.
आता हे गुरांचं बघावं लागत ना हो, खाणं पाणी.
हा, काय तुम्हाला एक कवर काम करावं लागतंय, काय देव जाणे बा.
अहो आता काम नाही करून कसं चालवलं सरपंच? आता ती पोरगी तरणी ताठी लग्नाचं कार्याचं, मग धापास आपल्या या निमित्ताने साठवायचे.
हा नाही हाय काम करावंच लागतंय, पण काय मु- पुरीचं आहे काय लग्नाचं डोक्यात काय?
मग अं, आहे ना आहे ना आता आता वय झालं म्हणलं करावं लागेल. आता म्हणती शिकायचं शिकायचं पण ते करावंच लागणार आहे ना हो.
हा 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 काय आहे एक स्थळ मग अं, बघायचं का काय?
हा सरपंच तुम्ही मानले हो काय राव, पण एक काम करा, पोरग आपली जराशी परिस्थिती जरी नाजूक असली ना, माणसं चांगली पाहिजे नाही ते ना आपल्याला परत टेन्शन नको.
नाही नाही नाही, आपण चांगलंच बघणार गणू भाऊ, चांगलंच बघणार आपण, तुम्ही बघा नाही का.
तुम्ही असल्यावर काय वाईट बघणार का हो? चालते चालते, हम्म, तुमच्या लक्षात आलं थोडी कल्पना द्या मग.
चालेल, तुम्हाला निरोप देतो मी, नाही तर स्वतः येतो मी तुमच्याकडे.
हो निरोप द्या. हा मग काय तुमचं ठरलं, तुम्हाला वेळ असला तर मग काय पाहुण्या बरोबर या तुम्ही.
चालेल चालेल, मी येईन स्वतः, काय नाही प्रॉब्लेम.
चला चहा पिऊ घरी.
आता चहा नको गाड्या.
चला राव सरपंच, तुम्ही तरी परत कधी येता हो गरीबाच्या घरी?
बरं चला घेऊ थोडा, चला.
चला.
अरे बाल्या कुठं गेलता काय? तुझा तपास आहे का तू?
आबा शाळेत गेल तुम्ही.
अरे कवा बघावा शाळेतच आहेस तू नुसतं, आणि मळ्यातली कुणी कामं बघायची?
आता मला शाळेचं ना अभ्यास तेवढं तेवढंच.
बरं आता लय टाइमपास नको करू, काय उरक आता ती सरपंच येणार आहेत गाडी घेऊन, आपल्याला बाहेर जायचंय.
कुठं जायचंय बाहेर?
कुठं जायचंय म्हणजे यार मी बाप आहे, मी सांगतोय तुला जायचंय. ती एक मुलगी बघितली तुझ्यासाठी, तिला बघायला जायचंय.
कुणासाठी? माझ्यासाठी?
हा
पण लग्न करायची काय?
मग आता कवर बोल उठवायचा तुला गावात हिंडायला?
पण तुम्ही मला नाही विचारलं, काय नाही विचारलं लगेच मग.
तुला विचारायला तू कोण आहेस?
पण मला लग्न करायचंय का नाही ते मी
तुला लग्न करायचे की नाही तो नाही विचार करायचा. मी बाप आहे, मी चांगलंच करणार आहे तुझं.
आज चांगलं करणार आहे, पण आबा मला इतक्या लवकर नव्हतं करायचं लग्न.
आणि मग मग कधी करायचंय? म्हातारा झाल्यावर आता काठी हातात आल्यावर?
बरं ठीक आहे आबा, मी कपडे बदलतो.
कपडे बिपडे बदलू नको, तेवढा टाइम नाही आता. ती सरपंच येईन एवढ्यात.
लग लगेच बदलतो की एक दोन मिनिटाचं काम.
आता कशाला बदलू तो, राहू दे ना. आहे तीच कोण एवढा कुठं लय तू देखणा होणार आहेस का कपडे बदलू?
बर तोंडात काहीतरी धुतो ना.
जायचंय चल, ते सरपंच आहे तो गाडीचा आवाज येतो, आली वाटतं गाडी, चल.
बर बर चाल.
अगं उरका लवकर, पाहुणे यायचा वेळ झाला ना.
आवरते बाबा.
कोणीतरी येणार आहे आमच्या पूजा ताईला पाहायला.
गप ग, तुझं काय चाललंय?
होय ग बस, मला आवरायचंय. तुझं काय चाललंय मध्येच? अगं आवर ना मग. आवरते. नाही लयच भारी दिसतीस ग. गप ग, नको चिडू.
पूजा उरकलं बा?
हसू नको. हो उरकलं ना बाबा.
पूजा, अगं एवढा नट्टा फट्टा केल्यावर किती छान दिसतेस ग तू.
काय हो बाबा असं का बोलताय?
मला वाटलं नव्हतं एवढं लवकर सोडून मला जाशील तू म्हणून.
बाबा मी गेल्यावर तुमची काळजी कोण घेणार हो?
पण आता पोरगी म्हणजे दुसऱ्याचं धन, लहानाचं मोठं करायचं आणि दुसऱ्यावर कोणावर तरी भरोसा ठेवायचा आणि दुसऱ्याच्या स्वाधीन करायचं. हं? आज ना उद्या तुझं लग्न तर करावंच लागेल ना बा. हं?
हो बाबा, पण मन नाही करत हो.
उद्या आले वाटतं पाहून उरका तुम्ही.
हो आवडते आवडते.
या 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 सरपंच राम राम.
राम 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 गाना भाऊ.
खूपच उशीर केला तुम्ही यायला. वाटच पाहत होतो.
अगं बाला आणि पूजाला पाहिला, पूजाला सांगावं लागन मला. अगं पूजा,
काय झालं?
तुला माहितीये का तुला पाहिला कोण आलंय?
कोण आलंय?
ते नाही का ते तुझं छेड काढत होतं बघ ते पोरग, तो बाल्या आलाय तुला पाहायला.
ए गप्प इथे बघण्यात काहीतरी चूक झाली असन.
अगं नाही का खरं तो आलाय. तू तुझ्या पप्पांना का नाही सांगत?
काय म्हणते? अगं नको ग, ते हळव्या मनाचे आहेत, त्यांचं कसं आपण आपलं बघू. मी बघते त्याच्याकडे, नको काळजी करू.
जाऊ दे, चल बघू आपण, चल.
मग सरपंच कसं काय झाला प्रवास?
बरा झाला काय?
यायला काय अडचण तर नाही?
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
पूजा पाणी आण का बाई. या सरपंच पाणी या.
बघा तुमचा ई असलं.
सरपंच शिमाजी पोरगी पाहिली ना तुम्ही, आवडली ना?
हा हा नाही, पोरगी सुंदर आहे, मी बऱ्याच वेळा पाहिलेली. काय मुलगी छान आहे.
तेवढी एकुलती एक आहे. सांभाळून घ्या म्हणजे झालं पाहिजे.
नाही काय नाही, मुलगी बी सुंदर आहे, काय नाही प्रॉब्लेम. आता आम्हाला तर पटली, मी तर रोजच पाहतो. आता आबांना विचारतो.
नाही बरं आहे मुलगी, तसं काय नाही,
हा मुलगी छानच आहे, पण तुम्हाला कसं वाटतं?
बरं वाटतंय मला पण.
आता तिला काय आई नाही, लहानाचं मोठं लेकरू मीच
हा हा हा
ते शिकलेली म्हणल्यावर
केलंय, शिकलेली.
हा मुलगी शिकलेली आहे.
काय, हा काय अडचण नाही आपल्याला.
मुलगी शिकलेली आता आम्हाला तर आवडलंय, आबांना बी आवडलं म्हणतायत.
पहा आता
तर आता मुलाची पसंतीनं मुलीचं आणि मुलाचं.
हा शेवटी त्यांना संसार करायचा आहे,
हा
त्यांना दोघांना बोलू द्या, दोन मिनिटं
त्यांच्या दोघांच्या पसंतीने.
हा बरोबर आहे.
बोलतील म्हणजे आपलं आपले आपले मार्ग आपल्याला मोकळे आहे की नाही?
बरोबर आहे.
चालतंय चालतंय.
चालेल.
पूजा जा तुम्ही दोघं जण आहे ना चहा घेतल्यानंतर बोला दोन मिनिटं, तुमची एकमेकांची पसंती झाली म्हणजे आम्हाला काय.
हा, त्यांना संसार करायचा आहे तर आपल्याला तर पटलेलं आहे.
आबा येतो जाऊन.
हा ये जाऊन.
तुझ्या तुला म्हणलं होतं का नाही लग्न करेन तर फक्त तुझ्यासोबतच करेन.
अय अय पाहायला आलंय अजून जमलं नाही.
अरे माझ्या बापाकडे लय पैसा आहे, तुला तुझा बाप आणि तुला पण लगेच हा होकार म्हणेन. तू आता म्हणजे माझी थोडक्यात बायकोच झाली.
अय अय लय पैशाला जागीरदार, मी अजून माझ्या बापाला हो म्हणून सांगितलं नाही.
ए तू नसलं जरी चांग- सांगितलं ना तरी ना तुझ्या बापाला काही पण सांगू नये ना, माझ्या बापाला आहे ना कोणत्या भावात म्हणजे नाही का तुला घेऊन जायला सांगणार.
अय अय ह्या जन्मात तुझं आणि माझं लग्न होणं शक्यच नाही, स्वप्न पण बघू नको.
ए लाडोबाई हे शक्य आहे, तुला घेऊनच जाऊ शकतो बघ.
ही पहिली आणि शेवटची संधी आहे, सांगून ठेवते. इथून पुढे जर माझ्या नादी लागला ना तर तोंड फुटूस तवर हाणीन.
पूजा अगं काय झालं?
आबा आबा मला या मुलीसोबत अजिबात लग्न नाही करायचं.
का काय झालं?
अहो आबा ही मुलगी लय फास्ट आहे.
फर्स्ट म्हणजे
आपल्या घरात नाही टिकायची मुलगी, मला नाही लग्न करायचं. चला आपल्या घरी.
पूजा काय झालं अगं?
बाबा हे असलं पोरग बघितलंय काय तुम्ही माझ्यासाठी?
मला नाही लग्न करायचं, चला आबा.
अरे गौरी काय प्रकार आहे हा?
तुम्हाला माहिती आहे ते छपरी कसलं कॉलेजमध्ये काय कुटाने करताय?
होय
बरोबर बोलतीये ती. विचारा तिला बाबा, आम्ही त्या दिवशी कॉलेजवरून येत होतो, छेड काढतो हा मुलींची.
मग अरे रे, काय सरपंच असलंच तर.
ए तू छेड काढतो काय त्यांची?
काय गाना भाऊ, आता हे गाबड काय करतय मला तरी काय माहिती.
नाही काढली, मी कॉलेज पासून गेलो होतो.
आता म्हणलं चला भाऊ होईन चांगलं ह्या दृष्टीने म्हणलं चला.
अहो आम्ही गरीब माणसं ना हो, असं म्हणलं कसं?
तू छेड काढतो यांची?
आबा
नाही मी नाही छेड काढत आहे.
मग ते कसं काय म्हणते?
मी कॉलेजला जातोय फक्त माझ्या गाडीवर, मी कशाला काय केलंय.
अहो आबा तुमच्या पाया पडतो राव, पैसे पाणी तुमच्याकडे पाहून मी तयार झालो माझं सोन्यासारखं लेकरू द्यायला.
मग त्या दोन्ही मुली खोटं बोलणार नाहीत. तू तूच शाफारला जास्त.
लाल्या असतो माझ्या बरोबर, लाल्याला विचारा.
त्या लाल्याला फटका सरपंच धरून मग ते खरं सांगेन काय प्रकार आहे ते.
लाल्या खरं सांग.
काय लाल खरं आहे का रे?
हा खरंय खरंय खरंय
हा हा मग तुला काय विचारलं आधी का नाही सांगितलं?
खरंय.
बाल्या याच्यासाठी कॉलेजला जातो तू?
नाही आबा मी नाही गेलो.
हा माझ्याकडून पैसे घेतो फी भरायची म्हणून आणि नुसता टुकारपणा करीतो.
अयो, आबा नाही, आबा नाही, अयो.
हा काय काय ह्या चुकीचं बोलतेत का पोरी? हा आज तुझं लग्न होणार आहे, चल तू घरी चल, चल घरी, लय लाड झालाय तुझा, चल.
नाही आबा मी नाही गेलो तसं. आबा.